येत्या 31 डिसेंबर 2024 रोजी वर्ष समाप्ती आणि नववर्षाच्या स्वागत प्रसंगी अति उत्साही तरुण मंडळींकडून मद्यप्राशन करून वाहन चालवणं आणि वाहतुकीच्या नियमांचं पालन न करणं असे प्रकार निदर्शनास येतात. यावर आळा घालण्यासाठी अशा वाहन चालकांविरुद्ध कडक कारवाई करण्याचे निर्देश जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी दिले आहेत. नववर्षाचा उत्सव साजरा करण्याकरिता अतिउत्साही तरुण मंडळी मद्यप्राशन करून दुचाकी आणि चारचाकी वाहनं भरधाव वेगाने चालवत असतात. तसेच रस्त्यावर स्टंटबाजी किंवा अतिशय निष्काळजीपणे ड्रायव्हिंग करणं यासारखी कृत्य देखील करीत असतात. त्यामुळं मोठ्या प्रमाणात गंभीर अपघात घडून जीवितहानी होण्याची शक्यता असते. अशा प्रकारच्या कृत्यांवर आळा घालण्याच्या दृष्टीनं 29 डिसेंबर ते 31 डिसेंबर पर्यंत संपूर्ण CHANDRAPUR जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी नाकेबंदी लावण्यात आली आहे. मद्यप्राशन करून वाहन चालवताना आढळून आल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, अशी माहिती वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार पाटील यांनी दिली आहे.
दरवर्षीच आपण नवीन वर्षामध्ये ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम हाती घेतो. नवीन वर्षामध्ये अति उत्साह असतो आणि या उत्साहाच्या भरामध्ये तरुण वर्ग असेल किंवा नागरिक असतील मद्यप्राशन करतात आणि मग मद्यप्राशन केल्यानंतर त्यांनी रस्त्यावरती वाहन घेऊन यायला नाही पाहिजे, परंतु रस्त्यावरती वाहन घेऊन येतात. याच्यामध्ये निष्पाप नागरिकांचा बळी जाण्याची शक्यता जास्त आहे. म्हणून आम्ही ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम हाती घेतलेली आहे. याच्यामध्ये जर आम्हाला ड्रंक अँड ड्राईव्ह करताना कोणी इसम आढळला तर आम्ही त्याची गाडी त्यावेळी जप्त करून घेतो आणि त्याला 10,000 रुपयाचा फाईन आहे. हा फाईन आम्ही त्याच्यावरती कोर्टात खटला पाठवतो आणि त्यांनी तो फाईन कोर्टामध्ये भरायचा आहे. माझं पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीने सर्व जनतेला जाहीर आवाहन आहे की आपण अशा प्रकारे मद्यप्राशन करून वाहन चालवू नका. नवीन वर्षाच्या उत्साहामध्ये निष्पाप नागरिकांचे बळी जाणार नाही याची आपण दक्षता घ्या. धन्यवाद.